नमस्कार, मी MCGM guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे नुकतीच एक जाहिरात प्रकाशित झालेली आहे. त्याचे नाव आहे निरीक्षक. बघा, निरीक्षक म्हणजेच काय, असेसमेंट इन्स्पेक्टर. असेसमेंट इन्स्पेक्टर पदाची जाहिरात निघालेली आहे. त्याचं वेतन श्रेणी 29,900 ते 92,300 अशा प्रकारे आणि 178 पदाची ही जाहिरात आहे. तर मग कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे, त्यानंतर त्याची पात्रता काय, पगार किती असणार आणि सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून मलासुद्धा असे व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळेल. चला तर आपण मूळ जाहिरातीकडे जाऊया. येथे आपण बघू शकता की 16/9/2024 रोजी ही जाहिरात निघालेली आहे आणि जी जाहिरात निघाल्यानंतर आज 20 तारखेला 3 वाजता ह्या जाहिरातीचा फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज आता 3 वाजता ही फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. बघा, त्यानंतर हिच्यात दिलेले की हे काय ईमेल ID हे ह्या गोष्टी लागतात ते त्यांनी सांगितलेले आहे. बघा, पुढे त्यांनी सांगितलेले की त्याचं काय वेतन श्रेणी 29,200 हे बेसिक ते 92,300 रुपयापर्यंत त्याचं शेवटची सॅलरी. म्हणजे बघा, 29,200 त्याचं बेसिक असणार आहे आणि DA plus HRA plus TA. तर सॅलरी संदर्भात मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवलेले कसे काउंट करायचे ते तुम्ही सुद्धा बघून घ्या. त्यानंतर बघा, अनुसूचित जातीसाठी 11 जागा आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती विजासाठी 3 जागा आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 3, विजासाठी 3, भजबसाठी 4, भजकसाठी 2, भजडसाठी 0 जागा आहे. विमाप्रसाठी 0, इमाव म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेसच्या 32 जागा आहे. त्यानंतर SCBCच्या 18 जागा आहे. त्यानंतर EWSच्या जागा आहे 18 आणि ओपनच्या 87. अशा प्रकारे 187 जागाची ही टोटल जाहिरात आहे. त्यानंतर बघा, इथे महिला आरक्षण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांचं खाली रिझर्वेशन दिलेले आहे आणि त्यांनासुद्धा त्या त्या कॅटेगरीमध्ये किती किती राखीव जागा आहे त्याची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे आपण बघू शकता. त्यानंतर बघा, त्यांनी पुढे काय सांगितलेले आहे, जे काही हे अनाथ आणि अनाथ मुलांसाठी काय रिझर्वेशन त्या संदर्भात हे त्यांनी दिलेले आहे. बघा, त्यानंतर पुढे सांगितलेले की निरीक्षक या संवर्गातील पदाकरिता दिव्यांगासाठी एकूण 7 पदे आरक्षित असून सदर पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी खालील नमूद दिव्यांग प्रकार, शारीरिक पात्रता, पदाची जबाबदारी, कर्तव्य विचारात घेऊन अर्ज करणे आवश्यक आहे. बघा, त्यांनी सांगितलेले अशा प्रकारे त्यांची ही काय त्याची जी कामं आहेत ती जबाबदारी आणि कर्तव्य काय हे बघून त्यांनी फॉर्म भरायचे हे त्यांनी सांगितलेले त्यांनी.
त्यानंतर जे काही BMCचे कर्मचारी ऑलरेडी सध्या कार्यरत असणार आहेत त्यांनी काय करायचं आहे की हा फॉर्म भरायच्या पूर्वी काय करायचं आहे, आपली NOC आपल्या डिपार्टमेंटमधून घेऊन घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यानंतर बघा पुढे आता यामध्ये जे काही समांतर आरक्षण त्याचे काही शासन निर्णय हे त्यांनी दिलेले आहे, हे बघू शकता आपण इथे. त्यानंतर महत्त्वाचं काय आहे बघा, याच्यात SEBCचं जे रिझर्वेशन आहे ते त्यांनी दिलेलं आहे की कोर्ट जेव्हा निकाल देईल त्यानंतर त्यांनी त्यांच्या ऑर्डर त्यांना मिळेल, म्हणजे कोर्टाचा फायनल निकालानंतर तुम्हाला SEBCचं आरक्षण मिळेल. त्यानंतर बघा निरीक्षक पदासाठी आवश्यक अर्हता त्यांनी दिलेली महत्त्वाची की निरीक्षक पदाकरता उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे कोणत्याही प्रकारचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. त्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणाचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा, म्हणजे 12वीला त्याचा मराठी विषय घेऊन 100 मार्काचा तो उत्तीर्ण असावा. त्यानंतर 3 नंबरचे पात्र त्यांनी दिलेले एक बघा, बघू शकता आपण. त्यानंतर बघा 3 नंबर त्यांनी काय सांगितलेलं, DOACC सोसायटीचे CCC किंवा O स्तर A किंवा स्तर B किंवा स्तर C स्तरातील प्रमाणपत्र, म्हणजे महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळाचे MSCIT, म्हणजे सोपं सोपं सांगायचं MSCIT झालेला पाहिजे. 4 नंबरचं त्यांनी काय सांगितलेले बघा, तर त्याच्याकडे टायपिंगसुद्धा पाहिजे, तर कोणती मराठी व इंग्रजी प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट. तर काय काय लागतं त्याला, तर अशा प्रकारे सोप्या भाषेत सांगायचं झालं याच्यात तर तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे, त्यानंतर तुमचं 12वीला मराठी विषय पाहिजे, त्यानंतर तुमचा MSCIT पाहिजे आणि 4 नंबरचं तुमचं टायपिंग पाहिजे. एवढं महत्त्वाचं तुमच्या 4 पात्रता पाहिजे. त्यानंतर बघा की वय वर्ष तुम्हाला उमेदवारांसाठी राखीव असेल आणि अराखीव असेल, ओपनसाठी 18 ते 38 वर्ष आणि ओपन मागासवर्गासाठी 18 ते 43 वर्ष, दिव्यांगासाठी 18 ते 45 वर्ष, अशा प्रकारचे त्यांनी वयसुद्धा दिलेले आहे. त्यानंतर पुढे बघू शकता परीक्षा पद्धत आणि त्यांचा एक्झाम पॅटर्न काय असणार आहे, की त्यांची परीक्षा कोण घेणार आहे, तर परीक्षा TCS घेणार आहे, फॉर्मसुद्धा TCS भरून घेणार आहे, त्यामुळे परीक्षा TCS घेणार आहे. एक्झाम पॅटर्न अशा प्रकारे राहणार की मराठी व्याकरण 10 प्रश्न 20 मार्काला, इंग्रजी 10 क्वेश्चन 20 मार्काला, सामान्य ज्ञान 15 क्वेश्चन 30 मार्काला, त्यानंतर अंकगणित 15 क्वेश्चन 30 मार्काला आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम, मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888चा तो महत्त्वाचा कलम आहे, तो 50 क्वेश्चन 100 मार्काला सर्वात महत्त्वाचा आहे, सर्वात जास्त वेटेज असणार आहे. हा तुमचा सर्वात महत्त्वाचा विषय, जे जे विद्यार्थी याच्यावर कमांड मिळवतील त्यांचाच फायनल रिझल्टमध्ये नाव येण्याचे चान्सेस आहे. बघा, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. त्यानंतर ह्या प्रकारचा अशा प्रकारचा त्याचा सिलेबस आणि हे एक्झाम पॅटर्नमध्ये काय कोणत्या प्रकारचे कोणकोणत्या विषयाला किती किती वेटेज या प्रकारे असणार आहे. 2 घंट्याची परीक्षा असणार आहे. त्यानंतर बघा, यांनी जास्त शिफ्टमध्ये फॉर्म झाला तर नॉर्मलायझेशन होणार आहे हे याच्यात सांगितलेलं आहे. खाली सूत्रसुद्धा दिलेले आहे. त्यानंतर बघा, फॉर्म भरायला सांगितले त्यांनी 20 तारखेला दुपारी 3 वाजेपासून ते 19 तारखेपर्यंत, 19/10/2024पर्यंत, पुढच्या महिन्यातल्या तोपर्यंत फॉर्म भरायला चालू असणार आहे. परीक्षा फी 1000 रुपये असणार आहे ओपनसाठी आणि कॅटेगरीच्या उमेदवारासाठी 900 रुपये. या प्रकारची ही जाहिरात आहे. त्यानंतर त्यांनी सगळ्यात शेवटी बघा खाली काय दिलेले की नॉर्मलाइज सूत्र दिलेले. त्यानंतर तुमच्या हे पण दिलेले काय की तुमचे जे काही कोणकोणत्या विषयाला ABCD या प्रकारचं सेक्शन दिलेले आहे. यावर मी डिटेल व्हिडिओ घेऊन येतो जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. त्यानंतर MCQ कशा प्रकारे राहणार आहे, त्यानंतर हे नॉर्मलायझेशनचं काय फॉर्म्युला आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ घेऊन येतो जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.